श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या शब्दात एवढी ताकद आहे की कमजोर व्यक्तीला कोणतेही आव्हान उचलण्यासाठी एक प्रकारचे शरीरात दिले जाणारे ग्लुकोज आहे. संकटांना नेहमी दिलासा देणारे हे एक प्रथमोपचार आहे. हे स्वामीराया, माझ्या जीवनात अशीच सकारात्मक माणसं पाठव की ज्यांना बघताच मला तुझी आठवण येईल, जे सकारात्मक आहेत, धैर्यवेडे आहेत, ज्यांच्या सहवासात येताच माझ्यातील भक्ती वाढेल, प्रेम वाढेल, माझा विश्वास अतूट अभेद्य होईल, अशीच सकारात्मक माणसं पाठव आणि तुला अपेक्षित समृद्ध, यशस्वी, आरोग्यदायी, आनंदी जीवनाची अभिव्यक्ती करवून घे. आपण किती सहजपणे बोलून जातो ना की आम्ही स्वामी भक्त आहोत. खरं तर स्वामी भक्त होणे ही साधी सोपी गोष्ट नाही आहे. ही काही पदवी नाही, तो एक मिळालेला जन्म आहे. त्याला पुनर्जन्म म्हणा हवं तर, ज्यात आपल्या पूर्वपुण्याईमुळे स्वामींनी त्यांचे नाव घेण्याची, भक्ती करण्याची परवानगी आपल्याला बहाल केली आहे. ही संधी परत येत नाही, तेव्हा या संधीचे सोनं करण्यापेक्षा परीस करण्याच्या आपल्या सर्वांकडून नम्रपणे प्रयत्न करा. जगण्याचा तोल हा असा असतो, कुणाला क्षणभराचे रंग मिळतात, कुणाला सुंदर क्षण मिळतात, कुणाकडे जग सहज मान उंचावून पाहते, तर कुणाला मिळते फक्त जगण्याचं बीज. त्यातून आपापलं फुलायची जादू मात्र शिकून घ्यायची असते. एकदा ती जादू आली की रंग कुणाकडे मागावे लागत नाही, ते उमलत राहतात, बहरत राहतात. जीवनाच्या रस्त्यावरचे धुके देखील तितकेच भयंकर असते. कधी वाट भटकवते तर कधी अपघात घडवते, पण दोन्ही ठिकाणी गरज असते धैर्याची. प्रत्येक धुके हे अनंत काळाचे नसते. योग्य वेळ आली की मार्ग स्वच्छ होतात, म्हणून धैर्य महत्त्वाचे. स्पर्धेत तोच माणूस टिकतो जो आपल्या माणसांना विसरत नाही. कारण माणूस कितीही मोठा झाला, किती पण मोठी कामगिरी जिंकला आणि शाबासकी द्यायला जर आपली माणसंच नसली तर तो जिंकून हरलेला असतो. स्वामी म्हणतात, काय रे आमच्यावर तुमचा विश्वास आहे का? जर विश्वास असेल तर मनात भीती कसली, मनाची घालमेल कसली? असेल विश्वास तर डगमगू नको. फक्त एक गोष्ट कायम लक्षात ठेव, सर्व दिवस सारखे नसतात.
नसेल आता वाईट काळ, पण चांगला काळ यायला वेळ लागणार नाही. भरोसा ठेव, सब्र रख. पुढे काय होणार आहे हे तुम्हाला थोडीच माहिती असते, ते तर आम्ही जाणतो. म्हणून पुढील चिंता तुम्ही करू नका. आमच्या सेवेत राहा, नामस्मरणात राहा. येणारा काळ नक्कीच छान असेल. समोरचा व्यक्ती वाईट वागला आहे म्हणून त्याच्याशी वाईटच वागलं पाहिजे असं नाही. कदाचित ती व्यक्ती परिस्थितीचा बळी असू शकतो. अशा वेळी तुम्ही त्याच्याशी चांगले वागा, कारण तुम्ही स्वतःच चांगले आहात. तुमच्या चांगल्या वागण्याने कदाचित त्याचा त्याच्यातही चांगला बदल घडून येऊ शकतो. तर मित्रांनो, ही छोटीशी माहिती कशी वाटली? आवडली असेल व्हिडिओला लाईक व जो कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आग्रहाची विनंती आहे, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.